जय महाराष्ट्र मित्रांनो, आज नेरे ते सेकंद रेस आहे. परशाला रेडी केलाय, आपण चाललोय आज. आज आपल्यासोबत अ, मुंबई आणि बारामतीमध्ये जो बादल पळतो तो आहे. भेटू मग घाटावरती. घाटावर आलोय मित्रांनो आता आपण. परशाला बादल या बसला बघा, तिकडे घाट चालू आहे.
आणि
घाटावर आलोय खाली आपण आता.
आता चालू असलेल्या घाटामध्ये चालू घाटाला ताजा आणि धावतं बातमीपत्र. अठरा सेकंदात दोन गाड्या, सतरा सेकंदात चार गाड्या. टावर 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 गोरक्षण.
आता स- सगळेजण जेवत आहे. परशा तिकडे उभा आहे, तो नाही बसत कधी घाटात आल्यावर, कधीच बसत नाही. बादल बघा कसा एकदम निवांत बसलाय. असा बैल पाहिजे बसायला, सगळ्या पब्लिक शेजारी बसलाय. आम्हाला उपास येऊन आम्ही डब्बा आणलाच.
गावट्या पोकटा बघा, पोकटा गावट्या.
गावट्या बघ काय म्हणतोय तुला, फुकटा म्हणतोय तुला.
मी तुला म्हणान तुला म्हणान का कधी? ते बघ या पायापाशी बघ कधी.
बादल बघा कसा निवांत झोपलाय. घाट चालू आहे तिकडं आणि हा निवांत झोपलाय इथं.
किती तारखेला?
बघा कसा घोरतोय.
पंचवीसला.
ज्या बैलांनी बिनजोड आणि मैदानामध्ये नाव केलं असा पाखऱ्या पळतोय आता. ज्या बैलांनी बिनजोडमध्ये चला आज चालू आहे घरी. आज काय परशा पळला नाही म्हणून चालू आहे घरी आता. फायनलला नाही थांबलोच, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.